मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सावळदेजवळ अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने भीषण अपघात झाला असून या अपघातात तालुक्यातील खर्दे पाथर्डे येथील एकवीस वर्षीय जखमी युवकाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी करण्यात आली. रोहित सुनील सोनवणे वय एकवीस, राहणार खर्दे, पोस्ट गिधाडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. सदर अपघात हा मुंबई आग्रा महामार्गावर तालुक्यातील सावळदेलगत चार मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास झाला होता. त्यात रोहित सुनील सोनवणे हा गंभीर जखमी झाला होता. तो शिरपूरकडून खर्दे पाथर्डे गावाला जात असताना त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने अपघात झाला. त्यात जखमी अवस्थेत शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान त्याच्यावर अधिक उपचारासाठी त्यास धुळे येथे रेफर करण्यात आले. त्याच्या नातेवाईकांनी धुळे येथील देवपूरमधील छत्रपती हॉस्पिटलमध्ये त्यास दाखल केले. त्याच्यावर उपचार सुरू असताना सहा मार्च रोजी रात्री अकरा वाजता रुग्णालयातील डॉक्टरांनी धुळे येथे जिल्हा रुग्णालयात रेफर केले. त्यास जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता तपासणी करून मयत घोषित केले. या प्रकरणी धुळे येथून वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्याने किशोर निंबा सोनवणे यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. दाखल खबरेवरून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास पी एस आय गणेश कुटे हे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.